तसं खास न्हाई पर. मल्होजी चाचरले. काय आहे? बोला, संकोचू नका. योक धनगर आलाय. धाकलू म्हणत्यात त्याला. किती सांगितलं तरी मनावर घ्याय तयार न्हाई. खाशांची भेट पाहिजेच म्हणतोय. कशासाठी? कायतरी देणगी द्यायची हाय तेला धन्यास्नी म्हण. आम्हाला? नीट तपास घ्या त्याचा. त्याला देणगी पाहिजे असेल मल्होजीबाबा. 10 येळा इच्चारलं. त्यो द्याची हाय म्हून धोसरा घेऊन बसलाय. घेऊन या त्याला. महाराजांचे कुतूहल चाळवले. खांद्यावर कांबळे टाकलेल्या, अंगात दशांच्या बंदांनी काचूळ यावळलेल्या, डुईला लाली धनगरी मुंडासे गुंडाळलेल्या, कमरेच्या लाकडी खोबणीत धारदार विळा खोवलेल्या लंगोटीबाज धाकलू धनगरासह मल्होजी आत आले. मल्होजींनी महाराजांना मुजरा देण्यासाठी परोपरीने त्याला खुणावले. फाकड्या धाकलूच्या मुंडाशात ते काही केल्या शिरले नाही. महाराजांनी त्या रांगड्या धनगराला विचारले, कोण बाबा तुम्ही? कुठून आलात? कोण काम? खांद्यावरचे घोंगडे कडेधारी हाताने नेटा करीत त्याने उत्तर दिले, फव्वाऱ्याच्या धनगरी बोलीत, धाकलू जिम्या, धनगर, धनगर, मसाईच्या दरडीचा. राजा कोण? निर्भय धाकलूने महाराजांनाच विचारले, राजा कोण? छत्रपतींना समोरचा धनगर अरबी घोड्यासारखा ऐटदार वाटला. त्याला धीर यावा म्हणून ते म्हणाले, आम्हीच राजे. बिरोबाचं चांगभलं. धनगराने त्या नांदीनेच आपल्या रिवाजाप्रमाणे मुजरा दिला, थेट दंडवत घालून. ही भ्याट हाय राजा धनगराची. वर उठताच धाकलूने लंगोटीच्या शेवटाची गाठ उकलून चुनखडीसारखा एक पांढराधोट तुकडा काढला आणि तो महाराजांच्या पायांशी ठेवला. ओणावून तो उचलून निरखत महाराजांनी विचारले, काय आहे हे धाकलोबा? खवून हाय त्यो, खवूल हाय त्यो. जित्या खवल्या मांजराच्या पाटीवैनं टोकनून काढलाय. आम्हाला कशाला दिलात हा? लई गुणकारी खौल त्यो. तसा मिळत न्हाई. खवल्या मांजर जिता घावला तर तेच्या पाटीला चुना थापून रातभर त्याला डालाया लागतो. सकाळाला तेचा योक्कच खौल असा मेंढराच्या लवीगत पांढरा शिफूर हुतो का? त्योच टोकनून काढायचा. रानची दौलत हाय ती राजा. गाडगंभर सोनं दिलं का न्हाई मिळायची. गाडगंभर सोनं दिलं का न्हाई मिळायची. पण उपयोग काय याचा? महाराजांचे कुतूहल आता शिगेला पडले. इख बाधला लई पलट्या असतो त्यो खौल. तेची अंगठी वळ अन लाव बोटाला. आसपास इखार आला की अंगठी रंग पालटून शिफूर हाय ती हिरवी निळी पडती. तुझ्या थाळ्याचा राखणदारच म्हण की तो खौल. रानचा राजा असल्यासारखा धनगर छत्रपतींशी एकेरीच बोलत होता.
हातातला खौल डोळाभर निरखताना महाराजांची चर्या कशी उजळून निघाली. तसेच पुढे येत धाकलूच्या खांद्यावर हात चढवून तो हलकेच थोपटून महाराज म्हणाले, धाकलोबा, फार फार मोलाची देणगी दिलीत तुम्ही आम्हाला. बोला, काय बक्षिसी देऊ आम्ही तुम्हाला? मागाल ते मिळल. जमीन, जनावर, धान्य, हत्यार, वस्त्र, सोनं. रान जरा खळखळून जावा तसे धाकलूचे डोळे कसल्या तरी अपार निर्मळ तेजाने झळझळले. मुंडासे डोलवीत तो म्हणाला, राजा, तू बिरोबा आमचा. खैयाला हात टेवलास का घ्याई पावली माझी. काय न ग देवा, चांग भलं. उभा धनगर पुन्हा सरळ आडवा झाला आणि त्याने आपले मुंडासे छत्रपतींच्या पायांवर ठेवले. दंडवत घातला. त्याला उठून ऊरभेट देणाऱ्या महाराजांचा ऊर भरून आला. रानझुळकीसारखा आला तसा धाकलू महालाबाहेर पडला आणि मसईच्या दरडीच्या वाटेला लागला. हातातील खौल निरखणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना थोडीसुद्धा कल्पना नव्हती की रायगडी सोयराबाईंच्या महालातून कानमंत्र घेऊन बाहेर पडलेल्या अण्णाजींनी मंत्रीवाडीतील आपल्या वाड्यात एका गुप्त कारस्थानाची खलबती बैठक बसवली होती. राघो वासुदेव, बापू माळी, सूर्या निकम, हिरोजी फर्जंद, अण्णाजींचे बंधू सोमाजी दत्तो, त्र्यंबकहून परतलेले चिटणीस बाळाजी आवजी अशी मंडळी दबक्या आवाजात अण्णाजींशी बातचीत करीत होती. एक काळेकुट्ट कारस्थान एकांती रचले जात होते. सुधागडहून सुभेदार जिवाजी हरींचा माणूस निरोप घेऊन आला. शहजादा अकबर पालीजवळ गोंडशाला पोचला आहे. महाराजांच्या भेटीचा आग्रह धरून आहे. त्यांच्याजवळ 400च्या आसपास घोडा, एक दोनशे उंट आणि मामुली हशमांची शिबंदी आहे. तो रसदीची मागणी घालत आहे. काय करावं, हुकूम व्हावा. महाराजांनी निळोपंतांना पत्र पाठवून रायगडहून हिरोजी फर्जंद यास पन्हाळ्याला बोलावून घेतले. हिरोजी आग्रा दरबार बघून आलेला जाणता असामी म्हणून अकबराकडे धाडण्यासाठी महाराजांनी त्याची निवड केली होती. हिरोजी मनचा मागमूस न देता कान पाडून महाराजांना पेश झाला. त्याला आज्ञा देण्यात आली, फर्जंद, तुम्ही वाकुबाचे म्हणून आम्ही तुम्हाला शहजाद्याच्या भेटीसाठी पालीला पाठवीत आहोत. जाताना 1000 रुपये, रत्न हिरेजडित मोतीकंठा आणि हिरे मढवलेला तुरा शहजाद्याला नजराणा म्हणून घेऊन जा. जिवाजींना शहजाद्याला रसद देण्यास सांगा. एक खलिता आम्ही सिद्ध केला आहे, तो कवीजींच्याकडून घ्या. आपला आब ठेवून शहजाद्याची भेट घ्या. जी हिरोजीच्या मनात काळे शिवार पोटरीला आले होते, तरीही अदब मुजरा देत तो कमरेत लवला.
शहजाद्याला द्यायच्या नजराणा तबकाला हात लावणाऱ्या छत्रपतींच्या उजव्या हाताच्या तर्जनीत खवली अंगठी चढली आहे हे हिरोजीच्या ध्यानी यायचे कारण नव्हते. हिरोजी मुजरा देऊन बाहेर पडला. महाराजांच्या भेटीसाठी 32 शिराळ्याचे कृष्णाजी भास्कर आले. त्यांनी विनंती घातली, शिराळा भागात सैन्यसंचणी जारी आहे. साहेबस्वारीनं एकदा त्यावर नजर टाकावी. संध्याकाळ धरून महाराज कृष्णाजी भास्कर, बापूजी त्रिंबक, खंडोजी, कवीजी यांच्यासह पन्हाळा उतरून शिराळा पेट्याच्या वाटेला कूच झाले. वाराणसी ओलांडून त्यांनी शिराळा गाठला. भुईकोटासमोर मैदानात संचनी होणाऱ्या मावळ जवानांची भेट घेतली. एक दिवस शिराळ्यात मुक्काम करून छत्रपती सर्वांसह मलकापूरला आले. बापूजी त्रिंबकांच्या वाड्यात सदरेला मांडलेल्या बैठकीवर महाराज बसले होते. त्यांना बापूजींनी तुलाजी देसाई निकम भेटीला आल्याची वर्दी दिली. तुलाजींचा चेहरा त्रासिक चिंताक्रांत दिसत होता. महाराजांना मुजरा घालून तो चिडीने बोलला, धनी, आम्ही आपल्या सावलीला हाव का मोगलाईत? काय आहे देसाई, नीट सांगा. महाराजांनी त्याला सुमार केला. आमाकडं बिळाशी तर्फेच्या 12 गावच्या देशमुखीचा भोगवटा आहे. तो शिराळा पेट्याला जोडून असता बळेच वारणखोऱ्याला जोडून आमासनी गोत्यात घातलंय स्वामी. कुणी? छत्रपतींची चर्या ताठर झाली. वारणखोऱ्याचं देशमुख सोमाजी बांदलांनी. काय म्हणतात हे देसाई? एका तर्फेचा 12 गाव तोडून दुसऱ्या पेट्याला घेतला आहे बांदलांनी. महाराजांनी बापूजी व कृष्णाजी यांच्याकडे वळून विचारले, जी, निकमांचा गाव शिराळ्या पेट्याचा हे खरं आहे. कृष्णाजी भास्करांनी इतबार दिला. आम्ही बांदलांना हे अन्यायाचं आहे, आम्हा करू नका म्हणून सांगून थकलो, ते जुमानत नाहीत महाराज, बापूजी बोलले. महाराजांची चर्या लालावून आली. त्यांनी कडक शब्दात तुलाजीच्या खटल्याचा निवाडा दिला. ज्यात बांदलला भिक्षा नको कुत्रा आवरा म्हणण्याची पाळी यावी. छत्रपती बापूजी त्रिंबक आणि कृष्णाजी भास्करांना म्हणाले, आम्ही तुमच्या नावे आज्ञापत्रे देऊ. या देसायांचे 12 गाव शिराळ्या पेट्यालाच जोडून चालवा. दुसऱ्याच्या स्थावराला मनचहा हात घालणाऱ्या सोमाजी बांदलांना कळू द्या की तसे झाले की कशी कोंडमार होते. कवीजी बांदलांची वारणखोरीची देशमुखी सरकारी दिवाणात अमानत झाल्याचा हुकूम द्या. तुलाजी देसाईच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. बापूजी, कृष्णाजी, कवीजी साऱ्यांनाच समजून चुकले की महाराज केवळ न्यायालाच कौल देण्यात तत्पर नाहीत, तर अन्यायाला खोडा घालण्यातही तयार आहेत. मलकापूरहून पन्हाळ्याला येऊन महाराजांनी 2 दिवस मुक्काम केला.
मलोजींचा निरोप घेऊन जावळी मलकापूरच्या सुभेदारांना सुभ्यावर परत पाठवून महाराजांनी कोकण दरवाजा उतरत पन्हाळा सोडला. राजापूर कुडाळ जवळ करण्यासाठी ते खंडोजी, येसाजी गंभीर, कवीजी यांच्यासह दौडू लागले. हिरोजी मात्र कुणाकुणाच्या एकांती भेटीगाठी घेत चार दिवस पन्हाळ्यावरच रेंगाळला. राजापूरला सुभेदार देवाजी विठ्ठलांच्या मध्यस्थीने इंग्रजांच्या वखारीचे आताशीचे जाणकार उचलून महाराज कुडाळमार्गे डिचोलीला आले. फिरंगी दरबारचा वकील नारायण शेणवी महाराजांच्या भेटीस आला. त्याने नजराणा पेश करून डिचोलीच्या मोरो दादाजींबद्दल तक्रार महाराजांच्या कानी घातली. सुभेदार फिरंगी दरबाराशी जमवून घेत नाहीत. महाराजांनी मोरो दादाजींना कडक समज दिली. सुभ्याला आताशीचे कारखाने उठवायचे आहेत. फिरंग्यांशी सुलूक राखल्याशिवाय ते चालते कसे होणार? कारखान्यास लागणारा सोरा गंधक कारवारातून दर्यामार्गे येणार. तो फिरंगी मुलखातूनच घेतला पाहिजे. तुम्ही त्यांच्याशी चांगले संबंध राखले तर ठीकच आहे, नातर तुमची सुभेदारी सूत्रेच आम्हाला काढून घ्यावी लागतील. नारायण शेणव्याने आणखी एक महत्त्वाची बाब महाराजांना पेश केली. छत्रपतींच्या पत्राप्रमाणे पन्हाळ्याहून आलेला वकील रामजी ठाकूर कैद केला आहे. नव्या वकिलाची नामजादी व्हावी. रामजी पहिल्या कटाचा हस्तक असल्याने त्याला कैद करण्याबद्दल महाराजांनी फिरंग्यांना लिहिले होते. छत्रपती क्षणेक विचारात पडले. काही ठरवून त्यांनी शेणव्याला निर्णय दिला. येसाजी गंभीर येतील तुमच्याबरोबर आमचे दरबारी वकील म्हणून. महाराजांनी विजरईला द्यायचा नजराणा आणि कारवार भागातून येणारा गंधक सोरा दर्यामार्गे सोडण्याची विनंती करणारा खलिता देऊन येसाजी गंभीरांना गोव्याकडे पाठविले. कारखान्यांसाठी सोयीच्या जागांची पाहणी केली. कुडाळचे धर्माजी नागनाथ आणि मोरो दादाजींचा निरोप घेऊन महाराजांनी डिचोली सोडली. पुन्हा पन्हाळ्याचा रोख ठेवून दौडणाऱ्या छत्रपतींना एक गोष्ट खोलवर जाणवली होती. कुडाळचे खेमसावंत आणि फोंड्याचे दळवी हे दोघे काही भेटीला आले नव्हते.